अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी चार डिसेंबरपासून राज्यव्यापी बेमुदत संप पुकारला आहे. याच पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्याच्या वणी, मारेगाव आणि झरी जामणी तालुक्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी या संपात सहभागी होत वणीतील टिळक चौकात जेल भरो आंदोलन केलं. अंगणवाडीतूनच लहान बालकांना चांगले संस्कार देणं, त्यांच्या आरोग्यविषयक बाबींची दक्षता घेणं, त्यांचं आरोग्य सुदृढ राहण्यासाठी प्रयत्न करणं या कामांसह गरोदर माता भगिनींचं सर्वेक्षण करून माता व बालकांचं आरोग्य सुदृढ कसं राहील याची दक्षता घेणं ही कामं पार पाडली जातात. राज्य सरकारच्या सर्व योजनांची कामं मतदारसंघात पोहोचवण्याचं काम देखील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करतात. या मोबदल्यात मात्र या घटकास शासनाकडून तुटपुंजं मानधन दिलं जातं. याशिवाय अनेक सुविधा देखील त्यांना मिळत नाही. यासाठीच राज्यव्यापी आंदोलन गेल्या चार डिसेंबरपासून केलं जात आहे. या अंतर्गत गुरुवारी वणी, मारेगाव आणि झरी जामणी तालुक्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी संपात सहभागी होत जेल भरो आंदोलन केलं.
कृती समिती का मध्ये आमची कृती समितीमध्ये मिटिंग चालू आहे, मोर्चे चालू आहे, पूर्ण देशभर मोर्चे चालू आहे. तरी ह्या सरकारने आमची दखल घ्याव आणि आमच्या सेविकेला सव्वीस हजार आणि मदतनीसाला वीस हजार असे द्या.
की हे आम्हाला हे भाजपचे आणि हे मिश्र सरकार, आम्ही या तिन्ही सरकारचा, अजितदादा पाटलाचा बी, शिंदे एकनाथ शिंदेचा बी, देवेंद्रचा बी, नरेंद्राचा बी, आम्ही त्याच्यावर बहिष्कार करतो आणि त्यांचा निषेध करतो.
पक्षांनी सुद्धा दिलेलं आहे आम्हाला. आम्हाला सगळ्यांचा पाठिंबा असताना सुद्धा या सरकारला कशी लाज वाटत नाही आहे? या सरकारला काय वाटत नाही आहे? का बरं आमचं पिळवणूक करून राहिलं हा सरकार? हा दिलं म्हणते तुम्हाला पाच वर्षानंतर दीड हजार दिलं तर काही नवल झालं का?